नमस्कार मंडळी, welcome back to Devmare's Unplanned Stories. मंडईमधून एकदम छान कोवळी अशी पालकाची जुडी आणली होती. म्हणलं आता एवढी छान फ्रेश भाजी आहे तर आपण पालक पनीर करूया. म्हणून मी एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये निवडलेला फ्रेश पालक असा टाकला आणि ह्याला एक उकळी आणून दिली. त्यानंतर हा पालक ह्या पाण्यामध्ये म्हणजे उकळत्या पाण्यामध्ये थोडासा शिजवून घेतल्यानंतर मी याला गरम पाण्यातून काढून गार पाण्यामध्ये टाकून घेतलं. असं का करतात माहीत नाही, पण जसं आपण यूट्यूबचे व्हिडिओ सगळे फॉलो करतो त्यामुळे मी पण ही प्रोसेस केली आहे की गरम पाण्यातून काढून त्याला आपण गार पाण्यामध्ये टाकलेलं आहे. मी तर व्हिडिओमध्ये पाहिले त्याला बर्फाच्या पाण्यात टाकतात, पण मी याला गार पाण्यामध्ये टाकलं कारण की थंडी ऑलरेडी इतकी आहे, पाणी खूप गार होतं. तर मी हा पालक असा गरम पाण्यातून गार पाण्यात टाकून घेतला. त्यानंतर कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आणि त्या तेलामध्ये थोडासा खडा मसाला म्हणजे आपला थोडेसे मिरे, तमालपत्र, एक लवंगा, जिरे असं थोडंसं टाकून घेतलं आणि थोडंसं भाजून घेतलं. हे भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये मी थोड्याशा म्हणजे एक लसूण टाकला, त्यानंतर थोडंसं आलं टाकलं, याला पण छान भाजून घेतलं. त्यानंतर चार बदाम, थोडेसे काजू, कांदा, टोमॅटो असं सगळं एकत्र टाकून याला छान भाजून घेतलं. एक मिरची पण टाकली तिखटपणा येण्यासाठी, कारण की याच्यामध्ये मी दुसरं कुठलंही तिखट वापरलेलं नाही. तर हे असं छान भाजून झाल्यानंतर मी याच्यामध्ये कांदा टाकला, तो पण छान भाजून घेतला गुलाबी होईपर्यंत. आणि नंतर मी याच्यामध्ये ॲड केलं टोमॅटो. आम्ही दोघंच आहे त्यामुळे खूप थोडी भाजी करायची होती मला, कारण की दुसऱ्या दिवशी शनिवार होता आणि उपास असतो, त्यामुळं मी खूप थोडं थोडं मटेरियल घेतलंय. आणि मी एक जुडी होती त्याच्यातले पण थोडीशीच पालक इथे वापरलेले आहेत, कारण की मला थोडीच भाजी करायची होती. तर हे छान असं सगळं मस्त एकदम भाजून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये मिरची ॲड केली, एक मिरची टाकली. आपण मिरची, टोमॅटो हे सगळं आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. जास्त तिखट हवं असेल तर मिरची जास्त टाकायची, किंवा मिरची कशी तिखट आहे, ला लहान गावरान मिरची असतात त्या खूप तिखट असतात, त्यामुळे त्या थोड्या टाकायच्या. तर हे भाजून झालं, हे गार व्हायला ठेवलं आणि जो पालक आपण पाण्यात टाकला होता त्या पालकाला मी मिक्सरमधून फिरवून बारीक करून घेतलं. पालक बारीक झाल्यानंतर जो मसाला आपण भाजून घेतला होता तो पण गार झाला आणि याला पण आपण आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथं एका पॅनला थोडंसं तेल लावलं आणि या तेलामध्ये आता मी पनीर थोडंसं हलकं भाजून घेणार आहे. तर हे अमूलचं पनीर, विकत आणलेलंच पनीर आहे, तर मी हे थोडेसे पनीरचे चॉप्स असे तेलामध्ये खरपूस भाजून घेतले.
वा, असे खरपूस भाजलेले पनीर आणि त्यावर थोडंसं मीठ आणि तिखट घालून खायला छान लागतं. पुन्हा मी त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आणि आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत, म्हणजे पनीरच्या भाजीला. पालक पनीरची ही माझी बेसिक तयारी इथं झालेली आहे. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडे जिरे टाकले आणि त्याच्यानंतर मी घरी जो रेग्युलर माझी भाजी करायला जो जे वाटण वापरते ते वाटण थोडंसं घातलं. तशी तर ते घालायची गरज नाही, पण तरी पण मी मला सवय थोडंसं वाटण याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि जे आपण जो पालक आपण बारीक केला होता तो पालक पण याच्यामध्ये टाकून घेतला आणि थोडंसं ह्याला आपण आता शिजवून घेऊया, म्हणजे आता ह्याला मस्त तेलात फ्राय करून घेऊया. आता हे पालक या तेलामध्ये असं छान शिज शिजलेला आहे. ऑलरेडी तो शिजलेला होता, पण तेलामध्ये पण ह्याला आपण छान भाजून घेतलेला आहे. आता जे वाटण केलं होतं, कांदे, खडा मसाला, टोमॅटो, मिरची आणि बदाम आणि काजूचा, तो थोडासा आपण ह्याच्यामध्ये टाकूया. आणि आता टाकूयात आपण ह्याच्यामध्ये पनीर आणि थोडीशी एक वाफ येईपर्यंत ह्याला कढईवरती ठेवूया, म्हणजे गॅसवरती ठेवूया. आणि नंतर थोड्या वेळाने फ्रेश क्रीम, म्हणजे मी याच्यामध्ये थोडीशी साय थोडी पातळ करून टाकली आणि हे आपलं पालक पनीर तयार. कसं वाटलं आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. Bye bye.